माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज एकादशी, एकादशीचे गाणे. आज आहे एकादशी मधुसूदना, आज आहे एकादशी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. आज आहे एकादशी मधुसूदना, आज आहे एकादशी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. शिंगाड्याचा शिरा भाजला, शिंगाड्याचा शिरा भाजला, राजगिऱ्याच्या पुऱ्या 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 तळल्या, राजगिऱ्याच्या पुऱ्या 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 तळल्या. साबुदाण्याच्या खिचडीला शेंगदाणा, साबुदाण्याच्या खिचडीला शेंगदाणा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. आज आहे एकादशी मधुसूदना, आज आहे एकादशी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. श्रीखंड बासुंदीची वाटी भरली, श्रीखंड बासुंदीची वाटी भरली, पेढे बर्फी ताजी ताजी आणली, पेढे बर्फी ताजी ताजी आणली. बटाट्याची जिलेबी मी वाढते तुम्हा, बटाट्याची जिलेबी वाढते तुम्हा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. आज आहे एकादशी मधुसूदना, आज आहे एकादशी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. संत्री मोसंबी आणि डाळिंब, संत्री मोसंबी आणि डाळिंब, साजूक द्राक्ष रसभरी, साजूक द्राक्ष रसभरी. आंब्याला आहे मधुरपणा, आंब्याला आहे मधुरपणा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. आज आहे एकादशी मधुसूदना, आज आहे एकादशी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. काजू किसमिस साजूक मेवा, काजू किसमिस साजूक मेवा, अक्रोड पिस्ते घ्या ना देवा, अक्रोड पिस्ते घ्या ना देवा. खारी खोबरे बदाम देते तुम्हा, खारी खोबरं बदाम देते तुम्हा, फराळ करा ना तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा ना तुम्ही श्रीकृष्णा.
आज आहे एकादशी मधुसूदना, आज आहे एकादशी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. सावकाशपणे फराळ केला, सावकाशपणे फराळ केला, लवंग विलायची मुख दिली शुद्धीला, लवंग विलायची दिली मुख शुद्धीला. विनविते तुम्हा सत्यभामा, विनविते तुम्हा सत्यभामा, फराळ करा तुम्ही हो श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही हो श्रीकृष्णा. आज आहे एकादशी मधुसूदना, आज आहे एकादशी मधुसूदना, फराळ करा तुम्ही हो श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही हो श्रीकृष्णा. आज आहे एकादशी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.